जय श्रीराम मित्रांनो, तर मी आपला केशव गेले 8-9 दिवस झाले मी आपल्या मामाच्या इकडं आलतो. तर आज आपल्या गावची जत्रा आहे ब्रह्मानंद स्वामी भगवान यांची, तर ही गावाकडे येणार आहे मी.
मित्रांनो, आम्ही निघलेलो आहेत गावाकडे. सकाळी सूर्य भगवान यांनी दर्शन दिलेलं आहे. मामाचा मुलगा म्हणला आहे, आता गाडी तू चालव, मी काय चालवत नाही, त्याला कंटाळा आला गाडी चालवायला.
मग काय गाडी चालवायला मी म्हणल्यावर काय 90 100 90 100 हेच दणका चालू होता.
मित्रांनो, असा मस्त रस्ता आहे का नाही, ट्रॅफिक नाही, काय नाही, काय नाही. आणि असं नजारा आहे, फक्त हे कुत्रे काय करते, असे रस्त्यात आले ना गाड्या आडवे येते.
फ्रॉगर कसला नाही फ्रॉगर.
पालीघाट लागलेला आहे. हायवेला लागलेलो आहे. तर भूक लागली होती, त्याच्यासाठी म्हणलं नाश्ता करावा. तो हॉटेल विजय प्युअर व्हेजमध्ये थांबलेलो आहे. मांजरसुंबा घाट लागलेला आहे.
तर 250 किलोमीटर रन करून आलेलो आहोत बीडमध्ये.
हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये आलेलो आहोत.
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
फायनली बीडच्या बाहेर आलो होतो आणि एवढं टेम्परेचर वाढलंय की नुसतं घाम घामच होऊ लागला. त्याच्याने बदाम शेक घेतलं.
जरा गार व्हा मला, गार व्हा.
बीडपासून डायरेक्ट जातेगावला आलो. जातेगावला स्प्राईट घेतली, चेस केला.
आणि आता निघलो मारफळ्याला मामाच्या गावाला. आलोत मारफळ्यामध्ये, मामाची भेट घेतली आणि आजोबाची पण भेट घेतली.
मामाच्या शेतात आलो तर मोठाले अशा कैऱ्या होते, बिस्ट बी खाल्ल्या मग. आहेत मामाच्या घरून आणि लोणाळ फाट्यावर जायचं आहे. लोणाळ फाट्यावर आपल्याला अरुण देणार आहे. दुसरं आलो आपल्या लोणाळ फाट्यावर न्यायला. आता निघलो गावाकडे. आपल्या आडगावमध्ये.
आलो मित्रांनो आपल्या घरी. तर आपल्या गावातल्या जत्रामध्ये आलेलो आहोत.
पायनॅपल ज्यूस घेतला.
तर ज्यूस वगैरे पिऊन आलो कुस्त्या बघायला.
बघितल्या कुस्त्यानं आम्हाला भेटला आण्या, आपला YTIP कॉलेजचा पार्टनर आहे.
तर कुस्त्या वगैरे बघितल्या आणि दर्शन घेतलं. मी मंदिराचा व्हिडिओ घेणार होतो, पण गर्दीची एवढी होती की व्हिडिओ काढायला जमलाच नाही. तर चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.